अमोल पाटील. मी आज तुम्हाला मी ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिराव फुले बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे काय? ओळखलत का मला? मी सावित्री ज्योतिराव फुले बोलते. सातारा जिल्ह्यातील मी कन्या. होय, मी तीच सावित्री जिच्या हातात चुलीची राख नव्हे तर शिक्षणाची मशाल होती, जिच्या पावलांवर काटे होते पण डोळ्यात भविष्याची स्वप्न होती. त्या काळात स्त्री पुरुष असा भेदभाव होता का, पण तरीही मी डगमगले नाही, कारण मला साथ होती ती म्हणजे ज्योतिबांची. जे अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबांसारख्या क्रांतीसूर्य माणसाशी माझा विवाह झाला. ज्योतिबांनी मला शिक्षण दिले, त्यांनीच मला लिहायला वाचायला शिकवले आणि मग पुण्याच्या भिडेवाड्यात आम्ही एक शाळा सुरू केली. त्या ठिकाणी मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका झाले. जेव्हा मी शाळेकडे निघाले तेव्हा लोकांनी माझ्यावर दगडही फेकले, शिव्या घातल्या, चिखल उडवलं, पण तरी मी लक्ष दिले नाही आणि माझे कार्य चालूच ठेवले. आणि अशा 18 शाळा आम्ही सुरू केल्या, कारण मला माहिती होतं एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो आणि पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.